नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर सौ नीता वझे या त्यांची आडवाट ही कथा सादर करणार आहेत. चला तर ऐकूया.
कथेचं नाव आहे आडवाट. विनय आणि शीला एक गुणी जोडपं. दोघेही दोन वेगवेगळ्या बँकेत नोकरी करत होते. लग्नाला 10 वर्ष झाली होती. 8 वर्षाची स्वाती आणि 2 वर्षाचा संकेत अशी 2 गोड मुलं. शीलानी बँकेतून लोन घेऊन दोघांनी एक छानसं टुमदार घर बांधलं होतं शहराच्या एका टोकाला. असं एकंदर एका रेषेत सरळ आयुष्य चाललं होतं. एक दिवस स्वाती शाळेतून रडतच घरी आली आणि विनयला म्हणाली, बाबा, तुम्हाला उद्या मॅडमनी शाळेत बोलवलंय. आता या दुसरीत शिकत असलेल्या मुलींनी काय केलं म्हणून मला बोलावलं असा विचार करून तो दुसऱ्या दिवशी शाळेत गेला. मुख्याध्यापिकेच्या ऑफिसमध्ये गेल्यावर त्या विनयला म्हणाल्या, अहो तुमच्या मुलीला काहीही येत नाही, साधी अक्षर ओळख नाही की आकड्यांची पण ओळख नाही, लिहिता वाचता पण येत नाही. हे बघा तिचे तिमाहीचे पेपर, सगळ्या विषयात नापास झाली आहे ती. तुम्ही 6 माहीपर्यंत काही मेहनत घेतली नाही तिच्यावर आणि हीच परिस्थिती राहिली तर आम्ही तिला शाळेतून काढून टाकू. विनयला धक्काच बसला. हे सगळं त्याला नवीनच होतं आणि आपल्या मुलीला काहीही येत नाही यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. काहीतरी मनाशी ठरवून तो त्यांना म्हणाला, मॅडम, उद्यापासून 6 माहीपर्यंत माझ्या मुलीला शिकवायची जबाबदारी मी घेतो, तोपर्यंत तिला शाळेत येऊ द्या. 6 महिला तिचा रिझल्ट लागला नाही आणि तो चांगला आला नाही तर बेलाशक तुम्ही तिला शाळेतनं काढून टाका. तो स्वातीला घेऊन घरी आला. शीलाला सगळं समजावून त्याने स्वातीला समोर बसून सांगितलं, बाळा, उद्यापासून सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास मी तुझा अभ्यास घेईन. स्वाती बाबांची लाडकी होती आणि बाईंपेक्षा बाबा अभ्यास घेणार म्हटल्यावर ती आनंदाने तयार झाली.
विनय स्वतः जात्यास हुशार आणि एकपाठी होता. भरपूर वाचनामुळे त्याच्या वेगवेगळ्या विषयांचे ज्ञान अतिशय समृद्ध होते. विशेषतः मेंदू आणि त्याची कार्यप्रणाली यावरही त्याचा सखोल अभ्यास होता. आपली मुलगी मठ्ठ नक्कीच नाही हे त्याला माहीत होते, म्हणून अभ्यासाची वेगळी पद्धत अवलंबून तिला अभ्यासाची आवड कशी लागेल याचा त्याने नीट विचार केला. दुसऱ्या दिवशीपासून विनयने स्वातीचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली. हसत खेळत, गाणी म्हणत, चित्रातून समजावून सांगत अत्यंत प्रेमाने तिला शिकवत राहिला. ती कुठे चुकली तरी शांतपणे समजावून सांगत होता. उत्तर बरोबर आले की भरभरून कौतुक करत होता. हळूहळू स्वाती प्रगती करत होती. 6 महिन्यासाठी विनयने ऑफिसमधून 8 दिवस सुट्टी टाकून तिला पेपर कसे सोडवायचे याची पण प्रॅक्टिस करून घेतली. 6 महिन्याचा रिझल्ट लागला आणि स्वातीचा चक्क वर्गात तिसरा नंबर आला. विनयने शाळेत जाऊन मुख्याध्यापक मॅडमची भेट घेतली आणि त्या म्हणाल्या, अहो तुम्ही तर चमत्कारच केला, काय आणि कसं शिकवलं तिला? त्यावर हसून तो म्हणाला, जरा थोडं वेगळ्या पद्धतीने शिकवलं मी तिला. आता यापुढे तिची अभ्यासाची कोणतीही तक्रार येणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. या घटनेनंतर विनयने तिला रोज शिकवायला सुरुवात केली. शाळेच्या अभ्यासाशिवाय इतरही पुस्तके वाचायची आवड लावली. या सगळ्याचा परिणाम असा झाला की स्वाती प्रत्येक परीक्षेत शाळेत पहिली येत गेली. ती जेव्हा 9वीत गेली तेव्हा विनयने स्वातीला सांगितलं की आता तुझा सिलेबस वाढला आहे, तर तू आता बाहेर एखाद्या चांगल्या सरांची ट्युशन लाव. महिन्याभरानंतर एका शनिवारी रात्री जेवताना विनयने स्वातीला विचारले, काय ग, कशी आहे ट्युशन? यावर ती म्हणाली, बाबा ट्युशन ठीक आहे, पण मी तुम्ही जसं शिकवलंय ना तसाच अभ्यास करीन. तुमचं शिकवणं मला खूप आवडतं. तुमच्यासारखं शाळेत आणि ट्युशनमध्ये नाही शिकवत. त्या रात्री विनयला कितीतरी वेळ झोप लागली नाही. सकाळी शीलाबरोबर चहा पिताना तिने विचारलं, काय हो, रात्री बरं वाटत नव्हतं का तुम्हाला? सारखं चुळबुळत होतात. शीलाला आपले विचार सांगायची हीच वेळ आहे असं समजून तो तिला म्हणाला, शीला, मी काही ठरवलंय आणि त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे. मी नोकरी सोडून आपल्या घरी क्लासेस घ्यायचा विचार करतोय. आपला वरचा हॉल मोठा आहे आणि रिकामाच असतो. मला नोकरी सोडल्यावर जे काही फंडाचे, ग्रॅच्युइटीचे पैसे मिळतील ते मी क्लाससाठी लागणारे बेंचेस, फळा, पुस्तकं आणि ज्या शिक्षिका नेमीन त्यासाठी वापरीन. सुरुवातीला घर खर्च आणि लोनचे हप्ते तुलाच मॅनेज करावे लागतील. नंतर जसजसा माझा जम बसेल तसे मी घरात पैसे देत जाईन.
शीला आश्चर्याने ऐकत होती. अत्यंत बुद्धिमान आणि कोणतंही व्यसन नसलेल्या विनयचा तिला अभिमान होता. ती त्याला म्हणाली, ठीक आहे, करा तुम्ही क्लास सुरू. घर खर्चाची तुम्ही काळजी करू नका आणि त्याचं टेन्शन पण घेऊ नका. तुम्ही जे करणार आहात ते पूर्ण विचार करूनच ठरवलं असेल आणि माझा तुमच्यावर विश्वास आहे. शीलाचा असा होकार मिळताच विनयने बँकेत गेल्यावर मॅनेजरला राजीनामा दिला आणि सांगितलं की सर, माझ्या मनातून मला असं वाटतंय की माझी आवड शिकवणे या विषयात आहे, त्यासाठी ही नोकरी मी सोडतोय. मॅनेजरने त्याला खूप समजावलंय की विनय, तुमची अजून मुलं लहान आहेत, तुमच्याकडे शिक्षकाची कोणती डिग्री किंवा अनुभव नाही, अशी अंधारात उडी घेऊ नका. पण विनय आपल्या विचारांवर ठाम राहिला. महिन्याभराच्या नोटिसीनंतर समारोपाच्या भाषणाला त्याने सांगितले की माझी आवड जपण्याची संधी मला मिळाली आहे. माझ्या बायकोची मला भक्कम साथ आहे. आता तुम्ही सगळे मला आशीर्वाद द्या. दुसऱ्या दिवशीपासून विनय क्लासच्या पूर्वतयारीला लागला. वरच्या हॉलमध्ये बेंचेस, फळा, पुस्तकांचे रॅक, क्रिकेटचे साहित्य, बुद्धिबळाचे सेट, कॅरम बोर्ड, गोष्टींची पुस्तकं, मुलांसाठी पाण्याची, टॉयलेटची व्यवस्था, शिक्षिकांसाठी हॉलमध्ये एका कोपऱ्यात पडदा लावून एक छोटीशी स्टाफ रूम, पहिली ते आठवीपर्यंतच्या पुस्तकांचे 5-5 सेट, असं सगळं गोळा केलं. नंतर त्याने पेपरमध्ये एक जाहिरात दिली. फक्त 10वी पास शिक्षिका पाहिजेत, कामाचे तास फक्त 4, इतर कोणत्याही पात्रतेची अट नाही. अशी जाहिरात बघून बऱ्याच तरुण मुली गृहिणी आल्या. त्यांचे थोडक्यात इंटरव्ह्यू घेऊन त्याने 10 शिक्षिका निवडल्या. विनयचे घर शहराच्या एका टोकाला होतं. घरासमोरच एक मोठं मैदान आणि छोटा बगीचा होता. त्याच्या घराच्या 2 गल्ल्या पलीकडे कामगार, भाजीवाले, रिक्षावाले, सिक्युरिटी गार्ड अशा लोकांची वस्ती होती. 1 किंवा 2 रूमची घरं. पुरुष माणसं कामावर गेली की बायका पण 4 घरची धुणी भांडी, स्वयंपाक किंवा भाजी, फळं विकून संसाराला हातभार लावत होती. त्यांची मुलं मात्र कधी शाळेत जायची, कधी नाही. जास्त वेळ उन्हाळक्या करण्यातच घालवत होती. विनयने हीच सगळी मुलं निवडली. घरोघरी जाऊन तो सांगायला लागला की तुमची मुलं फक्त 2 तास माझ्याकडे पाठवा, मी त्यांचा सगळ्या विषयांचा अभ्यास घेईन. तुम्ही एकच करायचं म्हणजे त्यांना अभ्यासाबद्दल अजिबात विचारायचं नाही, मारायचं नाही, रागवायचं नाही. या शिकवणीची फी फक्त 100 रुपये. शाळेच्या परीक्षेत चांगला रिझल्ट नाही लागला तर तुम्ही माझी शिकवणी बंद करा. तुमच्या मुलांवर जास्त मेहनत घ्यावी लागेल असं मला वाटलं तर मी अजून 1 तास वेळ जास्त शिकवीन, त्याचे पैसे पण घेणार नाही.
विनयने त्या लोकांना इतके आपुलकीने समजावून सांगितले की मुलांना त्याच्याकडे शिकवणीला पाठवायला बरेच जण तयार झाले, कारण फी अगदीच वाजवी होती आणि हा एवढा गॅरंटी घेतोय तर पाठवून तर बघूयात असा त्यांनी विचार केला. क्लास सुरू झाला आणि पहिल्याच दिवशी 20 मुलं आली. विनयने त्या 10 शिक्षिकांना विभागून कामे दिली. एकीने फक्त मुलांच्या बेरजा वजाबाक्या घ्यायच्या, एकीने फक्त गुणाकार भागाकार, एकीने फक्त उत्तर पाठ करून घ्यायची, तर एकीने वाचन करून घ्यायचं, एकीने अभ्यास झाल्यावर एक छान गोष्ट सांगायची, एकीने एखादा बैठा खेळ घ्यायचा आणि बाकीच्यांनी मुलांवर लक्ष ठेवायचे. कोणीही काहीही झालं तरी मुलांना रागवायचं, मारायचं नाही. शिवाय दर शनिवारी एक मीटिंग असेल, त्यात नेमून दिलेल्या कामामध्ये कोणत्या मुलाची प्रगती कशी झाली आहे ते सांगायचं. क्लास सुरू झाल्यावर पहिले 8 दिवस विनय सगळ्या मुलांचे बारकाईने निरीक्षण करत होता. नंतर त्याने मुलांना सांगितले की 2 तासांपैकी 1.5 तास तुम्ही उत्तरं पाठ म्हणून दाखवायची, मग शेवटचा अर्धा तास समोरच्या ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळायला मिळेल किंवा कोणाला कॅरम खेळायचं असेल तर कॅरम खेळायला मिळेल. खेळायच्या आशेने मुलं भराभर पाठांतर करून यायला लागली. काही मुलं तर घरूनच पाठ करून यायला लागली. मग विनयने महिनाभराने सांगितलं की आता पाठ केलेलं लिहून दाखवलं की खेळायला मिळेल. हळूहळू मुलं पाठांतर, लिखाण व्यवस्थित करायला लागली. विनयने काही मुलांना बुद्धिबळ पण शिकवायला सुरुवात केली. असं करता करता परीक्षा येऊन ठेपली. पण विनयने त्यांचं कोणतंही शेड्यूल बदललं नाही, कारण त्याने परीक्षेची तयारी पण करून घेतलेली होती. मुलांची शाळेत पहिली तिमाही परीक्षा झाली आणि आश्चर्यकारकरित्या रिझल्ट लागले सगळ्या मुलांचे. मुलं कधी हुशार झाली ते त्या मुलांनाही समजलं नाही. आणि आता परीक्षेत इतके छान मार्क्स मिळाल्याने घरी आईवडील पण खुश झाले. पुढच्या सत्रात मुलांची संख्या दुप्पट झाली. तसे विनयने अजून 5 शिक्षिका वाढवल्या. त्या पण सगळ्या मन लावून नेमून दिलेले काम चोख करत होत्या. बघता बघता क्लासची प्रसिद्धी वाढू लागली. विनय घराबाहेर कोणत्याही कामाला निघाला की भाजीवाले, रिक्षावाले, कष्टकरी महिला त्याला ओळखायला लागले. आपल्या मुलांना अभ्यासाची आवड लावणारे सर म्हणून लोक आदराने बोलायला लागले. विनयच्या क्लासची ही प्रगती बघून शीलाला पण समाधान वाटले. बँकेतील नोकरी सोडून क्लास सुरू केलाय म्हणून नावं ठेवणारे शेजारी पाजारी, नातेवाईक यांची बघण्याची दृष्टीच बदलली.
विनयने एक वेगळी आडवाट निवडली, पण इच्छित स्थळी तो पोहोचलाच.
तर रसिकांनो, ही होती आडवाट ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका, ही विनंती. धन्यवाद.